Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
मुर्तिजापूर मतदारसंघात दुपारी दोन पर्यंत व सुरळीत मतदान सुरू होतं. यासाठी आमचे प्रतिनिधी दीपक थोरात यांनी सकाळपासून मुर्तिजापूर मतदारसंघाचा घेतलेला आढावा.
राम, सत श्री अकाल, अस्सलाम वालेकुम. मैं नेहा गुरु दिलजान किन्नर मुर्तिजापुर से रहवासी हूँ और ये सारे मेरे चेले हैं. और ये हक तो हर किसी का है, वोटिंग देना और मतदान करना. बहुत एक मत बहुत कीमती होता है. तो सभी से मेरी विनती है कि भाई, अपना जो वोटिंग है वो करे जाके. बुढ़ा हो, जवान हो, जो भी हाल में हो, वो इंसान जाके अपना एक वोट डालना चाहिए. ये अपनी जिम्मेवारी, अपन नागरिक है, अपन हिंदुस्तान के नागरिक है, हमें करना चाहिए, हमारा हक है. और क्या पूछना चाहते हो आप? आपण हे ते दिग्रसला गेलेले आहे, आता ते रस्त्यामध्येच आहे, आता येण्यातच आहे. ते पण आता येईल, ते पण करणार. आमच्या किनारामध्ये कोणी पण घरी नाही बसत, नाही वोट गमवत, वोट टाकला.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी दीपक थोरात, मुर्तिजापूर, अकोला.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.